नमस्कार, मी ऐश्वर्या भालेराव, vajradhari NEWS मध्ये आपले स्वागत. करंजे प्रकरणी आरोग्य विभागाला 1 लाखाचा दंड. करंजे येथे अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाला होता. सदर प्रकरणात अत्याचारित मुलीच्या वैद्यकीय तपासणीचा अहवाल चुकीचा दिल्याप्रकरणी राज्य मानवी हक्क आयोगाने आरोग्य विभागाला 1 लाखाचा दंड केला आहे. नुकसान भरपाई वेळेत न दिल्यास 12.5% दराने व्याज देण्याचे आदेश दिले आहेत. विटा येथील ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर ठोंबरे यांनी सदर अत्याचारित मुलीची वैद्यकीय तपासणी केली होती. तपासणी करून मुलीवर अत्याचार झाला नसल्याचा अहवाल ठोंबरे डॉक्टरांनी दिला होता. त्यानंतर 2 दिवसांनी सांगली येथे सिव्हिल हॉस्पिटलला वैद्यकीय तपासणी केली असता त्यात अत्याचार झाल्याचे स्पष्ट झाले. याबाबत मुलीच्या वडिलांनी राज्य मानवी हक्क आयोगाकडे दाद मागितली होती. याबाबत मानवी हक्क आयोगाने जे जे हॉस्पिटलचे डीन यांना सत्यता पडताळणीचे आदेश दिले होते. त्यांनी तज्ज्ञ डॉक्टरांची समिती नेमून पडताळणी केली असता सदर प्रकरणात विटा येथील ग्रामीण रुग्णालयाच्या डॉक्टरांनी खोटा अहवाल दिल्याचे स्पष्ट झाल्यावर मानवी हक्क आयोगाने राज्याच्या आरोग्य विभागास 1 लाखाचा दंड सुनावलाय. विटा येथील ग्रामीण रुग्णालयात अत्याचार झालेल्या प्रकरणात वैद्यकीय तपासणीसाठी स्त्रीरोग तज्ज्ञाची आवश्यकता असतानाच ऑर्थोपॅडिक डॉक्टरच सदरची तपासणी करतात. पोक्सो सारख्या गंभीर गुन्ह्यातही हेच डॉक्टर तपासणी करून अहवाल देतात. तक्रारदाराच्या वतीने सांगलीचे ॲडव्होकेट सुधीर गावडे यांनी काम पाहिले.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सुधीर गावडे. सन 2016 साली करंजे येथे घडलेल्या अल्पवयीन पीडित मुलीवर लैंगिक अत्याचार प्रकरणी विटा येथील ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर ठोंबरे यांनी विपर्यस्त वैद्यकीय अहवाल सादर केलेला होता. त्या अनुषंगाने सिव्हिल हॉस्पिटल येथे त्या मुलीची पुन्हा तपासणी केली असता सकारात्मक वैद्यकीय अहवाल प्राप्त झाला. त्या अनुषंगाने पीडित मुलीच्या वडिलांनी राज्य मानवाधिकार आयोगाकडे दाद मागितली होती. राज्य मानवाधिकार आयोगाने जे जे हॉस्पिटल डीन यांच्यामार्फत तज्ज्ञ समितीची नेमणूक केली. त्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या समितीने त्या पीडित मुलीवरती लैंगिक अत्याचार झाल्याबाबत सकारात्मक अहवाल दाखल केला. त्या अहवालाच्या आधारे राज्य मानवाधिकार आयोगाने राज्य आरोग्य विभागाला जबाबदार धरून 1 लाख रुपयाची नुकसान भरपाई पीडित तक्रारदार व्यक्तीला देण्याबाबत आदेश केला. तक्रारदार व्यक्तीच्या वतीने मी स्वतः ॲडव्होकेट सुधीर राजाराम गावडे यांनी काम पाहिलेले आहे. संबंधित डॉक्टर जे आहेत त्या डॉक्टरांच्या विरोधामध्ये कायदेशीर कारवाई करण्याच्या अनुषंगाने आम्ही यापुढे प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
डॉक्टरवर कारवाई होणार का? करंजे प्रकरणी मानवी हक्क आयोगाने 1 लाखाचा दंड आरोग्य विभागाला केलाय, पण संबंधित रुग्णालयाच्या ज्या डॉक्टरने खोटा अहवाल दिला त्या डॉक्टरवरतीही कारवाई झाली पाहिजे. सदर डॉक्टरने खोटा वैद्यकीय अहवाल दिलाच कसा? त्यासाठी डॉक्टरला मॅनेज केलं गेलं होतं का? याची चौकशी व्हायला पाहिजे. करंजे प्रकरण पोक्सो कायद्याअंतर्गत येत असतानाही येथील ग्रामीण रुग्णालयाने अत्याचारित मुलीची स्त्रीरोग तज्ज्ञाकडून तपासणी केली नाही. ऑर्थोपेडिक असलेल्या ठोंबरे डॉक्टरांनीच सदर पीडितेची तपासणी केली. विशेष म्हणजे ठोंबरे डॉक्टरांनीच खोटा अहवाल देत अहवालाबरोबरच स्वतःचे शिफारस पत्र जोडले होते. सदर पत्रात त्यांनी अत्याचार झाला नसल्याचे नमूद केले होते. मात्र सांगलीत तपासणी केल्यावर अत्याचार झाल्याचे स्पष्ट झाले. याबाबत विट्याच्या ग्रामीण रुग्णालयातील संबंधित डॉक्टरवर पोक्सो कायद्यान्वये कारवाई होण्याची गरज आहे. निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा vajradhari NEWS. धन्यवाद.